नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? Poojasalve vlogमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसांनी व्हिडिओ मी अपलोड करते. बघा आता मस्त उन्हाळा सुरू झाला आहे कडाक्याचं, अजून उन्हाळा सुरू व्हायचे अजून खूप. तर मस्त उन्हाळ्यात सगळ्यांच्या घरात साठवणीचे पदार्थ बनवायला सुरुवात करतात. तसं मीही सुद्धा प्रयत्न केला आहे. घरामध्ये मी अर्धा किलोच्या दरम्यान मी पण मसाला बनवला आहे. जास्त प्रमाणाचा मी मसाला नाही बनवला, कारण काही चूक झाली तर उगाच मसाला खराब नको व्हायला, त्यामुळे मी अर्धा किलोच्या प्रमाणाचाच मसाला बनवला आहे. तर पाव किलोच्या मी दोन्ही मिळून मिरच्या घेतल्या, लवंगी आणि बेडगी मिरची, आणि हे सगळे खडे मसाले अगदी 10-10 ग्रामचे घेतले आहेत. आणि धने पण आपलं 250 ग्राम आहे. तर मी अशी सुरुवात केली आहे, मी पण ट्राय केले, म्हटलं बनवावं आपण पण, जर चांगलं झालं तर कदाचित मी ऑर्डर पण घेऊ शकते. आणि खरं सांगू ना, मसाला खूप उत्कृष्ट झाला आहे. दुसरा मसाला आपल्याला टाकण्याची गरज नाही भासत. हा जर मसाला आपण टाकला तर नॉनव्हेजमध्ये पण अप्रतिम लागतो. हो, थोडीफार माझ्याकडनं मिस्टेक झालेली आहे, पण ठीक आहे, नेक्स्ट टाईम मिस्टेक ती होऊ देणार नाही याची मी खात्री घेणार. तर कांद्याची करपी पण मी घरामध्येच वाळवली होती. 4 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आणि मग असं मी उन्हाळ्यामध्ये चांगलं वाळवून घेतलं, कडक एकदम. त्याच्यानंतर खोबरं पण मी 2 वाटी घेतलेली, एकदम असं मीडियमच साईज होतं त्याचे पण, ते पण मस्त उन्हाळ्यात सगळं हे मी वाळवून घेतलं. छान असं थोडं एक ऊन तरी द्यावं लागतं. त्याच्यानंतर हिंगचा खडा, हळकुंड, सुंठ हे सगळं मी घेतलं होतं. थोडंफार मिस्टेक म्हणजे मिस पण झालेलं आहे, जसं मेथीचे दाणे ते मी विसरली होती, पण ठीक आहे, नेक्स्ट टाईमचा पण मसाला मी घेणार आहे, तर सगळं प्रॉपर असणार आहे. नेक्स्ट टाईमचा पण मी malvani टाईपचा मसाला पण मी बनवणार आहे. पण मला हा अहिराणी मसाला खूप आवडतो, पर्सनली मला खूप आवडतो. नाशिककडचे खानदेशी मसाले खूप छान लागतात चवीला. नॉर्मल भाजीमध्ये टाकू शकता, डाळीमध्ये आणि नॉनव्हेजमध्ये तो उत्कृष्ट लागतो. मग असे मिरच्या मी सगळ्या भाजून घेतल्या, सगळ्यांमध्ये थोडं थोडं तेल करून छान मस्त भाजून घेतलं. भाजल्यानंतर बघा मग असं सगळं थंड करायला ठेवलं होतं आणि थंड झाल्यानंतर मग मी एका पिशवीमध्ये भरलं आणि आमच्या बिल्डिंगच्या खाली म्हणजे थोडं बाहेरच शॉप आहे डंक, त्या शॉपवाल्या दादांचा डंक खूप लांब आहे, त्यामुळे त्यांनी शॉपवरूनच मला दळून दिलं. म्हणजे डंकामध्ये जाऊन दळून शॉपवरूनच मी कॅरी केलं, नाहीतर मी तिकडचाही व्हिडिओ काढला असता. तर असा मस्त छान रंग पण आला होता. तर कसा वाटला तुम्हाला माझा मसाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. कलर पण कसा दिसतोय नक्की सांगा. Thank you.